खूप दुःखद घटना झालेली काय?
घटना काय आहे नेमकी?
बोल ना.
ह्या कंपनीमध्ये दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान एक मोठा अपघात झाला आणि मक्का ठेवण्याची किंवा अन्नधान्य ठेवण्याची एक मोठी टाकी, ज्याला आपण म्हणतो ते सायलो म्हणतात, ती लिकेज झाली आणि लिकेज होऊन त्यातलं धान्य ती टाकी फाटून बाहेर पडलं, किंबहुना ती टाकी कोसळून पडली आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कर्मचारी त्या ढिगारामध्ये दबलेले आता पण आहे. शोध कार्य सुरू आहे. कंपनीचं प्रशासन, आपल्या कामगार विभागाचं इंडस्ट्रीयल सेफ्टी आणि हेल्थ डिपार्टमेंटचे लोक आमच्या इथं आले, आपल्या शासनाचे PSI आले, तहसीलदार आले, परंतु प्रशासन अजूनही काही त्यांना खरी माहिती द्यायला तयार नाही. अंदाजे अंदाजे सांगतात आमचे 4 लोक होते, 6 लोक होते, 8 लोक होते. अजून ढिगारा उचलून बाजूला काढायचं काम सुरू आहे. यातला एक घाटीत आहे, एक वारला, एक घरी गेला, एक अजून त्या ढिगाऱ्याखाली आहे. संतोष पोपळ गट अजून गायब झालेले, त्यांना सापडलेले नाही भालगावचे.
भालगावचा.
आणि एक हिरडे नावाचे ग्रस्त आहे गोपाळपूरचे, ते वारले. आता सध्या धूतमध्ये त्यांची डेड बॉडी आहे. तिथं सगळे नातेवाईक उपस्थित आहे की कंपनी प्रशासन कोणीतरी आमच्याकडे येईल आणि आम्हाला सांगेल की तुमचा माणूस घरातला गेलाय, तर त्याचं पोस्टमार्टम करूया, केस करूया, त्याची काय इंडस्ट्रियल सेफ्टीच्या अँगलने. या सगळ्या गोष्टीचा आढावा घेता किंवा माहिती घेता पाहिलं असता जे इंडस्ट्रियल इन्स्पेक्शन किंवा ऑडिट व्हायला पाहिजे ते झालेलं दिसत नाही. ही टाकी खूप जुनी झाली असावी, जीर्ण झाली असावी आणि त्या ऑडिटरने कदाचित ही टाकी बदलायलाही सांगितलेली असावी, पण कंपनीने ती बदलली नसावी अशी शक्यता मला वाटते. पण आता कंपनीच्या प्रशासनाकडे मी गेलो तर ते काही खरं सांगायला तयार नाही. ते म्हणते हमारे मेंटेनन्स वाले डिपार्टमेंट में पूछना पड़ेगा, वो इंस्पेक्टर ने इन्स्पेक्शन किया तो क्या पता है क्या नहीं, अशा गोल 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 भाषा वापरत आहे. पण आता इथं आमच्या करमाडचे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहे, PI, ते काय माहिती घेतील त्यांनाही सांगितलंय. आणि आपल्या हे या कामगार विभागाच्या इंडस्ट्रियल सेफ्टी आणि हेल्थ डिपार्टमेंटचे आमचे 2 लोक इथं आले, त्यांनाही सांगितलंय की यांचं खरं रेकॉर्ड तपासा की कंपनीमध्ये किती लोक आज कामाला आले होते, त्यातले आता कंपनीत आहे किती आणि त्या ढिगाऱ्याखाली खरे दबले किती, याचा आकडाच खरा आपल्यापर्यंत आतापर्यंत यायला तयार नाही. आणि कंपनीचं प्रशासन अजिबात सहकार्य करायला शासनालाही तयार नाही. 2 JCB Poclain लावले, त्यातला ढीग बाजूला करण्याचा प्रयत्न केला असं दाखवत आहे. उदासीनता प्रचंड आहे. जे लोक वारले त्यांच्याबद्दलही त्यांना काही देणं घेणं नाही, जो दबलेला आहे त्याच्याबद्दलही नाही, आणि खरी माहिती शासनाला देत नाही. मंत्रालयातून फोन येत आहे, आम्हाला माहिती द्या, हे माहिती द्यायला तयार नाही. दुपारी 2 वाजेपासून अधिकारी त्यांना माहिती मागताय.
आता किती जण डेथ झाले अशी की माहिती आपल्याला?
आतापर्यंत तर 4 जणांचा डेथ झाला असं म्हणतात, परंतु खरी माहिती ते देत नाही. आता खरी परिस्थिती तेव्हाच कळेल जेव्हा PSI PI कडे किंबहुना त्या हेल्थ डिपार्टमेंटकडं यांची खरी माहिती येईल. जसं आपण म्हणतो ना की वॉचमनच्या गेटवरून किती लोक आत कामगार आले होते आणि त्यातले बाहेर किती गेले आणि कंपनीत किती बाकी शिल्लक होते ऍक्सिडेंटच्या वेळेला, याचा CCTV footage आहे, यांचा MLC तयार होईल, ते FIR होईल, ते सगळं एकदा समोर आलं की मग कळेल की याच्यामध्ये काय खरा काय भानगड काय झालेली आहे. परंतु काही ना काही दोष असल्याशिवाय असा ऍक्सिडेंट होत नाही.
तुम्ही प्लांट हेडशी बोलला तर त्यांचं काय म्हणणं आहे?
प्लांट हेड गोल गोल उत्तर देत आहे आणि सगळं स्वतःवरचं झटकून टाकताय. नहीं, मुझे वो मेंटेनेंस वाले को डिपार्टमेंट से पूछना पड़ेगा, वो ऑडिट किया था, इंस्पेक्शन किया था तो उन्होंने क्या बोला. असं कोणता प्लांट हेड बोलत असतो का?
मात्र
मूर्खात काढताय लोकांना ते लोक.
खूप दुर्लक्ष होतं, कारण दुपारची घटना आहे, म्हणजे रात्र झालेली आहे.
प्रचंड दुर्लक्ष. दुपारी 2-2:30ला घटना झाली ना, अजून ते ढिगच उचलायला लागले.
अडीच अडीच अडीचलाच फोन आलेला आहे.
मग ते झोपा काढत होते का जे 6, 8, 10 घंटे जे गेले त्याच्यात? हे चुकीचं आहे. तुम्हाला कधी कळवलं त्यांनी?
आम्हाला घटना आल्यावर कळेल 10 मिनिटात.
हां
तेव्हा आमचा स्टाफ आला, तेव्हा त्याची कार्य सुरू करू लागले त्यांचं.
हां
आपल्याला तेव्हा माहिती जी मिळाली ते त्याच्यामध्ये ते त्यांनी दोघं जणांची अशी माहिती मिळाली की बाबा ती कंपनीचे आमचे काही लोक नाहीत, जे काही लोक असतील लेबर कॉन्ट्रॅक्ट असतील. त्याच्यानंतर परत अर्धा एक तासानंतर आम्ही ते लेबर कॉन्ट्रॅक्ट शोधला, इथे म्हणून त्यांनी त्यांचं म्हणणं माझे 3 लोक आहेत साहेब आणि एखादं दोन जे काय असतील ते कंपनीचे असतील, 3च्या वरी माझे लोक नाही, 8 पैकी 5 लोक आहेत माझे, 3 लोक नाही. तर त्या 3 पैकी 2 मग त्या ढिगाऱ्यात सापडले, त्यांना आपण ॲम्ब्युलन्सनं तात्काळ दवाखान्यात रवाना केलं. एक आणखी नंतर सापडला, कंपनी प्रशासन ते आमचं आहे परमनंट, त्याला पाठवलं घेतलं. आता तिघंजणं पुढं पाठवलं. त्यानंतर काही जण दुसरे जे किरकोळ इंज्युर्ड होते ते पण तिथं परस्पर जाऊन ॲडमिट झाले. त्याच्या काही MLC आता प्राप्त होतील. जे अधिकारी काही कर्मचारी धुतल्या गेले, घाटीतून पण आपल्या एक डेथ MLC प्राप्त झाली आहे. त्याच्यामुळं जे काय प्राप्त माहिती व्हायला लागली ते आपल्या हॉस्पिटल प्रशासनाकडून व्हायला लागली. इथून जे काही जे माहिती तेवढी आता प्राप्त झाली नाही. जे आता जे खिरोडकर साहेब आणि त्यांचे डेप्युटी डायरेक्टर आपले सेफ्टी चालले, तर त्यांच्याकडून काही जे माहिती प्राप्त होईल, जे घटनेबाबत जे त्यांचा जे अहवाल येईल, जे टेक्निकल रिपोर्ट प्राप्त होईल, त्याच्या अनुषंगाने आपण पुढील कारवाई करणार.
तुमच्याकडे किती माहिती आहे डेथचा आकडा तुमच्याकडे किती?
डेथची माहिती आमच्याकडे आता 3 प्राप्त झाली.
डेथ 3
तिसरं नाव काय?
तिसरं ते गवळी का काहीतरी घाटीतून.
नाही, याच्यामध्ये या लोकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. इंडस्ट्रियल सेफ्टी बघायची नाही आणि अशा पद्धतीने कंपनीत काम करायचं आणि 4-4 लोक गेले तरी आणि त्यांचा प्रशासनाला काही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा माहिती ते द्यायला तयार नाही ना. इतकी माणसं होते की तेवढे माणसं होते म्हणून याची म्हणजे अजबच आहे सगळं. असं कुठं होत असतं का? प्लांट हेड माहिती देत नसतो. हे माझे रजिस्टर आहे, तपासून घ्या, PSI साहेबाच्या ताब्यात देतो, मोजा, यादी करा आणि घेऊन जा. त्या 10 झाकून ठेवण्यासारखं काय?
सहकार्य करत नाही.
सहकार्य करायचं याच्यामध्ये.
साहेब, एक 25 एकरचा तलाव इथं केमिकलयुक्त पाण्याने या कंपनीच्या भरलेला आहे.
तिथंच आहे, कंपनीमध्येच आहे.
तर त्या तलावाच्या मध्ये जे आहेत सर्व जनावरे अनेक मृत्युमुखी पडत आहे.
नाही नाही, तो आपला पोरा नाही सापडला अजून.
कुठलाही सजीव प्राणी नाही.
नाही ना, बाकी तीन सापडले पण आपला नाही सापडला अजून.
आजूबाजूच्या ग्रामपंचायतला केमिकलयुक्तच पाणी येतं या कंपनीचं. याबाबत आपण काय सांगा?
ती 3500 टनची अजून सापडलीच नाही.
ते पोल्युशन कंट्रोल बोर्डाकडे या पद्धतीचं पत्र याच्यापूर्वीच मी एक 15 दिवसापूर्वी गावच्या ग्रामपंचायतीची, कुंभेफळच्या ग्रामपंचायतीची तक्रार दिली होती आम्हाला त्या तिथल्या सरपंचांनी, आणि त्या तक्रारीमध्ये हेच लिहिलं होतं की आमच्या गावाला पाणी दूषित येत आहे, पूर्ण शेतीचं आणि विहिरीचं पाणी शेतीला देण्यात येणारं खराब झालं आहे, अशा पद्धतीचा आक्षेप आला होता.
मका वाळली पण ती टाकी टाकी फाटली. हा, काळे साहेबांची. हो, गेले गेले. 2:30 वाजता होईल.
त्या संदर्भातला रिपोर्ट मला लवकरच पोल्युशन कंट्रोल डिपार्टमेंटकडून उपलब्ध होईल. निश्चितपणाने या कंपनीवर त्या दृष्टीने शासनाला कारवाई करायला सांगू.
ते बेकार झालं.
चला.
खासदार कल्याण काळे यांची प्रतिक्रिया.